असंच पॉडकास्ट बघत होते तेव्हा बाबाजी, त्याच्यानंतर हेडाखान बाबा यांच्या काही गोष्टी पॉपअप झाल्या. बघता बघता कळेना ते आवडायला लागलं, बघत होते, दोन महिने गेले, कळेना. आई मला मला माझी आई मला म्हणाली की संन्यास वगैरे असं काही घेतेस का? <laughs> बघणं चालूच होतं तेव्हा मला संतोष मांजरेकरांचा फोन आला की आम्ही अशी अशी फिल्म करतोय, बाबाजींवर करतो आहे, मला माझा काही अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. असंच पॉडकास्ट बघत होते तेव्हा बाबाजी, त्याच्यानंतर हेडाखान बाबा यांच्या काही गोष्टी पॉपअप झाल्या आणि हिमालय ह्या गोष्टीपासून मला पहिल्यापासून जरा जास्त उत्सुकता होती म्हणून बघायला लागले. बघता बघता कळेना ते आवडायला लागलं, बघत होते, दोन महिने गेले, कळेना. आई मला मला माझी आई मला म्हणाली की संन्यास वगैरे असं काही घेतेस का? <laughs> पण नाही. नंतर साधारणतः परत एक एक महिन्याचा गॅप गेला आणि माझं बघणं चालूच होतं तेव्हा मला संतोष मांजरेकरांचा फोन आला की आम्ही अशी अशी फिल्म करतोय, बाबाजींवर करतो आहे, डॉक्टर अनुजा जानोलकर म्हणून आहेत, रुद्रात्मिका त्यांना असं म्हणतात. म्हटलं बरं. मला त्यावेळी काही कळेनासंच झालं, म्हणजे रदर हा संकेत होता का काय होता ह्या समजण्याच्या पलीकडे होते मी त्यावेळी. म्हटलं एक मिनिट, मी येते भेटायला, मी उद्याच येते भेटायला, कारण तो इतका अमेझिंग एक्सपिरियन्स होता. मी भेटायला गेले, त्याच्यानंतर खूप वेगळे अनुभव आले, ते शब्दात नाही वर्णन करू शकत. आणि मी असं म्हणेन की क्रियायोग ही साधना आहे, अभिनय ही माझी साधना आहे. मला सांगितलं गेलं की तुम अपना काम ईमान से करो आणि मी इमानी एतबारे काम करण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत बऱ्याच फिल्म केल्या, पण ही फिल्म करताना पर्सनल ग्रोथ, पर्सनल डेव्हलपमेंट स्वतःची ती झाली, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. आणि याच्या पुढेही वेगवेगळ्या साधना शिकायच्या आहेत चांगल्या गोष्टींसाठी. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.